युवा महाराष्ट्र फाउंडेशन महाराष्ट्र राज्यमार्फत विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव केला जातो. याच अनुषंगानं हा भव्य सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला असून युवा महाराष्ट्र फाउंडेशन आयोजित महाराष्ट्र युवा प्रेरणा पुरस्कार 2025 यासाठी चित्रपट क्षेत्रात उत्कृष्ट योगदानाबद्दल आत्मा मालिक संस्थेत कार्यरत असलेले कला व इव्हेंट मॅनेजमेंटचे सहाय्यक व्यवस्थापक श्रीमान आत्मदर्शनजी बागडे सर यांना दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र युवा प्रेरणा पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार आत्मदर्शन बागडे सरांनी आपल्या वडिलांच्या उपस्थितीमध्ये परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या आशीर्वादाने आणि उपस्थितीमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते स्वीकारला. हा पुरस्कार आत्मदर्शन सरांनी गुरुदेव माऊली, परिवार आणि सर्व हितचिंतकांना समर्पित केला. चित्रपटसृष्टीमध्ये काम करत असल्यामुळं त्यांच्या कला आणि कौशल्याचा फायदा आत्मा मालिक संस्थेत शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी होतोय. नुकत्याच झालेल्या राज्य बालनाट्य स्पर्धेत बालकलाकारांनी जे यश मिळवलं त्यात आत्मदर्शन बागडे सर यांनी मोलाची भूमिका बजावली. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.